तर नमस्कार, मी धनंजय पवार आणि आज आपल्यासोबत आहेत एक धनंजय पवार. आज धनंजय पवार धनंजय पवारचा इंटरव्ह्यू घेणार आहे. काही प्रश्न आहेत लोकांच्या मनामध्ये आणि माझ्या मनामध्ये, माझ्या मनातले देखील मी प्रश्न विचारणार आहे. तर भेटूया धनंजय पवार. नमस्कार. पहिला प्रश्नाकडे जाऊया. पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही धनंजय पवार म्हणून सुरुवात कशी केला आणि सुरुवातीच्या अगोदर तुम्ही काय करत होता? सुरुवातीच्या अगोदर मी व्यावसायिक होतो आणि क्रिकेटर होतो, खेळाडू होतो. पण हे आता बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये, पॉडकास्टमध्ये झालेलं आहे. सो मला नाही वाटत की आता ह्या प्रश्नांची उत्तरांची प्रेक्षकांना काय गरज असेल. पण एक आगाऊ व्यक्तिमत्व असं माझं व्यक्तिमत्व होतं आणि चांगल्या प्रकारे लोकांच्या समोर नेहमीच गेलो आहे, पण दंगा करणारा भरपूर होतो मी. त्याच्यामुळे जे काहीतरी युनिक गोष्ट करायला गेलो आणि त्याच्यामध्ये यश मिळालं आणि मी आज इथं आहे आणि त्याच्यात लॉकडाऊननं मला भरपूर साथ दिली, त्यामुळे मी इथपर्यंत पोचलो आहे. आता इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकवरती तर तुम्ही आता फेमस झाला आहेच आणि त्याच्यातनं लोकांचं प्रेम मिळवलं आहेच, पण बिग बॉसला जायची स्टोरी कशी झाली, म्हणजे त्याच्या पाठीमागं काय काय गाथा होती, काय घडलं, कसं तुम्ही सगळ्यांना तयार केलं किंवा कसं काय त्याची पार्श्वभूमी काय?
जाण्याच्या.
आणि बिग बॉसला जायची स्टोरी म्हटलं तर ॲक्च्युली माझ्या मनात होतं की मला बिग बॉससारखं एखादं करायचं, कारण मी बाहेरनं बघायचं की तिथं किती आरामात बसलेले आहेत, दंगा करत बसल्या आहेत, चेष्टा मस्करी करत बसल्यात, बाहेरच्या जगाशी काय देणं घेणे नाही. या गोष्टी सगळ्या असल्यामुळं मला ती करायची इच्छा होती. मग मी कॉन्टॅक्ट कसं करायचं हे मला माहीत नव्हतं आणि योगायोगानं सीझन तीनमधल्या सोनाली पाटील, म्हणजे जिचं माझ्याशी खूप चांगले संबंध आहेत, तिनं मला फोन केली, मला भेटायला आली आणि मला म्हटले की तू एक असं व्यक्तिमत्व आहेस की तू खरंच बिग बॉस स्वतः तू खेळू शकतोस, तुझ्याकडे ती हे आहेत. मला अजून हुरहुर आली, अजून जोश आला. मग कॉन्टॅक्ट कसं करायचं हे मला कळत नव्हतं, पण शेवटी मनाची जी पॉझिटिव्हिटी असते, आपण जी आपण ज्या वेव्ज सोडतो त्या कुठंतरी मार्गी लागल्या असं कळालं आणि मला फोन आला की असं असं तुमचं बिग बॉसमध्ये आम्ही घेतलं आहे. पण जाताना मी असं कुठलाही विचार केला नव्हता की मला नेमकं करायचं काय आहे, म्हणजे ठरवताना सगळं. पण जेव्हा ठरलं तेव्हा मी वडिलांची परवानगी घेताना जे काही मला कस लावावा लागला, त्याच्यानंतर मला असं कळालं की मला एक गोष्ट जाणवली की वडिलांच्या मनामध्ये माझ्याबद्दल जी काही एक थोडीफार हे आहे, शंका कुशंका किंवा माझ्यावरचं एक काय म्हणतात त्याला, आमचं न जमणं, बोलणं न असणं, कमी असणं, सो ते दूर करायचं एक चांगलं साधन आहे. तिथे गेल्यानंतर मी एक भलेही चार आठवडे राहिलो तरी बस झालं, पण लोकांमध्ये किंवा माझ्या घरच्यांपर्यंत मी माझ्या मनामध्ये जे काय आहे माझ्या वडिलांबद्दलचं खरं प्रेम, ते कुठंतरी मी आज घरात जाऊन बोलावं. आणि मला असं वाटत होतं की चोवीस तास लाईव्ह असणार आहे, सो ते बोललेलं त्यांनी बघावं, त्यांच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्या दूर व्हाव्या, यासाठी ॲक्च्युली मी गेलो होतो. त्याच्यानंतर त्याच्यातून थोडासा फेम मिळणार आणि मला कुठंतरी सोसायटी फर्निचरला पण फायदा होणार, हा एक हेतू सेकंड होता. पण पहिली प्रायोरिटी माझी माझ्यासाठी वडीलच होते, म्हणून मला तिकडे जायचं होतं आणि योगायोग तो घडला आणि त्या सगळ्या गोष्टी घडून आल्या. महाराष्ट्रानं बघितलं आमच्या दोघांचं प्रेम आणि महाराष्ट्रानं प्रेमसुद्धा भरपूर भरभरून दिलं, मला टॉप फोरपर्यंत नेलं. म्हणजे मी खरंच तुमच्या सगळ्यांचा आभार आहे. मला मनापासून वाटलं नव्हतं की लोक माझ्यावर एवढं प्रेम करतात किंवा माझ्यावर एवढा विश्वास ठेवतील आणि मला तिथपर्यंत वोटिंग करतील. सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न, जेव्हा तुमचे वडील बिग बॉसच्या घरात आले तेव्हा तुम्हा दोघांनाही अश्रू अनावर झाले. तुम्ही तुमच्या वडिलांचे पायात बसला, दोघं घट्ट मिठी मारला. मला वाटते महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईवडिलांच्या डोळ्यात किंवा मुलांच्या डोळ्यात पाणी आलं. पण तो एवढा अश्रू अनावर झालेच कसे? ते सांगतो ना, एक तर मनातल्या काही गोष्टी अशा होत्या की ज्या व्यक्त झालो नाही आम्ही कधी अमोरासमोर. आणि मी ने कधीही आमच्या वडिलांशी बोलायला गेलो ना तर आपसूक माझ्या डोळ्यातनं पाणी येत होतं पहिल्यापासूनच. त्यामुळे माझं कधी बोलणं झालं नाही, मी कधी त्यांना विरोध करू शकलो नाही, कधी त्यांची पॉझिटिव्ह बाजू मी स्वीकारू पण शकलो नाही, कारण मला त्या कधी कधी पटायच्या नाहीत. पण खरं सांगायचं म्हटलं तर बाप खरंच बाप असतोय आणि बाप नेहमी त्याच्या ठिकाणी योग्यच असतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अश्रू अनावर होण्याचं कारण हेच होतं की एकतर इतके दिवस आम्ही एकमेकापासून दूर होतो, एकमेकांशी बोललो नव्हतो आणि समोर आल्यानंतर काय बोलणार हे मला माहीत नव्हतं. फक्त मी माझ्या बापाला पहिल्यांदा बघितलं, कारण मला अपेक्षितच नव्हतं की आमचं वडील मला भेटायला बिग बॉसच्या घरात येतील, कारण जाताना सगळ्यात मोठा विरोध त्यांचा होता. आणि आल्यानंतर जे म्हणजे बिग बॉस जे बोलले, म्हणजे ज्याच्यासाठी सगळं केलं खटाटोप, ती व्यक्ती आज तुम्हाला भेटायला येईल, त्यावेळी असा जो हुंदका फुटला, मला वाटते म्हणजे बरेच लोक मला सांगतात की त्या दिवशी तो एपिसोड पाहताना अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. इथून पुढं तुम्हाला आता काय वाटतं, म्हणजे याच्या पुढचं तुम्हाला जो काही वेळ आहे ना तो खूप मोठं चॅलेंज आहे असं. हां, मग ते ते करण्यासाठी चॅलेंज असं काय नसतं. आता मला एक गोष्ट त्या बिग बॉसच्या घरात कळालं आहे की तुम्ही फक्त प्रयत्न करत राहायला पाहिजे. ज्या काही गोष्टी आहेत त्या आपसूक तुमच्या प्रयत्नांना यश मिळत जाणार. आणि चॅलेंजिंग असं काय नाही. ॲक्च्युली माझं ते एक शेवटचं टार्गेट होतं की मला बिग बॉस करायचं आहे, बिग बॉसमधनं फेम करायचं आहे. आता आल्यानंतर बरेच टार्गेट निर्माण झालेत, पण ते व्हायलाच पाहिजेत असं काय नाही आहे. आणि राहिली गोष्ट एका नवीन ह्याची, तर मला ॲक्च्युली एक मूवी करायचा आहे आणि मूवीमध्ये काय मी ना लीड रोलला असणार आहे ना एकदम लोएस्ट रोलला असणार आहे. मला कुठंतरी मध्ये राहून ते त्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मे बी त्या दोन चार महिन्यामध्ये सत्यात उतरतील. आता लोक तुम्हाला पसंत करतात, पसंत करण्यापाठीमागचं एक कारण आहे की एक व्यक्तिमत्व चांगलं आहे. सो या चांगलं व्यक्तिमत्व घडण्याच्या पाठीमागं म्हणजे कुणाकुणाचा हात आहे किंवा याच्या पाठीमागचे परिश्रम काय, किस्से काय आहेत? कुठल्याही गोष्टीचा हात नाही आहे. आम्ही आजोबा म्हणजे आमचे जे आजोबा होते ते शिक्षक होते आणि आजोबा आमचे ज्या पद्धतीनं घर चालवायचं, ज्या पद्धतीनं लोकांशी राहायचे हे आम्ही खूप डोळ्यांनी बघितलं, भले लहान होतो आम्ही. त्याच्यानंतर आजोबांचं व्यक्तिमत्व इतर दुकानात पडल्यानंतर इतर लोकांच्या तोंडातनं ऐकलं. त्याच्यानंतर वडील आमचे नेहमी आमच्या आजोबांबद्दल सांगायचे, आजोबांची सेवा करायचे. मग ते तेव्हा बोलायचे की आमचे वडील असते तर हे केले असते, ते केले असते. तर ते ऐकून ऐकून एक म्हणतो ना आपलं की मुलांवरती संस्कार आपलं बघून आणि ऐकून घडतात, त्या पद्धतीनं ते आमच्यावर घडत गेलं आणि एक शब्दाला व्हॅल्यू देण्याचा प्रयत्न आम्ही मॅक्झिमम केला. आणि दुसरी गोष्ट हे झालं घरचा विषय. बाहेरसुद्धा मैत्रीमध्ये माझा एक मित्र म्हणला की उदय दातुंडे त्यानं इतके धडे दिले मला, इतक्या आयुष्यामध्ये मला प्रत्येक प्रश्नाला उत्तर, सोल्युशन दिलं. सगळ्यात मोठं त्यानं एक सोल्युशन माझ्या आयुष्यामध्ये दिलं, ज्याच्यामुळं आज माझे पेशन्स वाढले जे नव्हते. म्हणजे बरेच बऱ्याच गोष्टी ज्या चुकीच्या पद्धतीच्या असतात, चुकीच्या असतात, त्या माझ्या हातनं झालेल्या आहेत, मी केलेल्या आहेत. पण त्यातनं त्यानं मला एकच गोष्ट सांगितली की जेव्हा पण तुझ्यावर कुठली कठीण प्रसंग येईल तेव्हा काहीही नुकसान होऊ दे, कितीही नुकसान होऊ दे, तेव्हा फक्त एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेव, वेट अँड वॉच, थांब, प्रत्युत्तर कोणतंही देऊ नकोस. आणि त्या बिग बॉसच्या घरातही मी तेच केलं. काहीही घडायचं पण मी शांत असायचो आणि एक दिवस किंवा एक काही वेळ गेल्यानंतर त्याच्यावर मी परत प्रत्युत्तर करायचो. सो ते कुठंतरी मला फायद्याचं ठरलं आणि आयुष्यात या या लोकांमुळंच मला खूप समाजात कसं वावरायचं, शब्द म्हणजे काय, सगळ्यात जास्त आमच्या घरामध्ये जर कुठल्या गोष्टीला व्हॅल्यू असेल तर ती शब्दाला आहे. दुसरी गोष्ट आमच्या कर्माला आहे. म्हणजे आपण जे कर्म करतो ना ते फिर फिरून आपल्याकडे येत असतात. सो त्याची ही कुठंतरी पोच पावते की आयुष्यात मी काहीही न केलेला माणूस आज एवढ्या मोठ्या स्टेजपर्यंत जाऊन इथं आलो आहे. सो कुठंतरी ते कर्माचे फळ आहेत, तेच मला मिळायला लागले. मुख्य म्हणजे आता तुमचं जसं म्हटला की एक पिक्चरचा गोल किंवा पिक्चर करायचा आहे तुम्हाला, एक गोल आहे तुमचा, तर ते पिक्चरमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारची भूमिका करायला आवडेल, म्हणजे काय कसा रोल असेल, काम करायला आवडेल, कुठल्याही प्रकार व्हिलनसुद्धा चालेल, काय वाटेल ते चालेल, मला काय त्याला काय, काम करायचं आहे म्हटल्यानंतर काम करायचं आहे, लोकांसमोर लोकांचं एंटरटेन करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीचं काम करावंच लागेल. आणि पिक्चर हा काय माझा गोल नाही आहे, एक इच्छा आहे. गोल माझा एवढाच आहे, म्हणजे मी याच्या आधीही मी बोललो आहे, माझ्या आयुष्यामधला असलेला गोल एकच आहे की ज्या दिवशीपर्यंत माझ्या बापाचा आणि माझ्या आईचा श्वास चालू आहे तोपर्यंत त्यांची सेवा करायला मला मिळावी, हे माझा आयुष्याचा शेवटपर्यंतचा गोल आहे.
आता एक महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. म्हणजे परवा तुम्ही स्टोरी पण ठेवला होता, याच्या आधी पण तुम्ही व्हिडिओज वगैरे बनवले जुगारांच्या जाहिरातीच्या विरोधात वगैरे. सो आज तुम्ही एक मोठे इन्फ्लुएन्सर आहात, तुम्ही इंस्टाग्राम यूट्यूबच्या माध्यमातून अर्निंगसुद्धा करणं पै करता, पैसे मिळवता. सो काही जरा चुकीचं चाललं आहे असं वाटतं आहे तुम्हाला? म्हणजे तुम्ही त्या गोष्टीला विरोध करताय किंवा तुम्हाला काय प्रतिक्रिया येत आहेत किंवा त्याच्याबद्दल थोडंसं बोला आमच्याशी. बरीच उदाहरणं बघितलेली आहेत, बऱ्याच लोकांची घरं जळालेली आहेत, बऱ्याच लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. पेपरला सुद्धा आता परवा पण एक पेपरला बातमी आली, मी स्टोरीला ठेवली होती, त्याच्यामध्ये मी सरळ सरळ लिहिलं होतं की या जुगाराच्या जाहिराती किंवा ऑनलाईन गेमिंगच्या जाहिराती करणाऱ्या इन्फ्लुएन्सर लोकांमुळं काही लोकांमध्ये त्या गोष्टी पसरत चालल्यात. सो या लोकांना इन्फ्लुएन्सर म्हणायचं की त्या लोकांचे दलाल म्हणायचं? म्हणजे तुम्ही तुम्हाला दोन पैसे मिळत आहेत म्हणून काही गोष्टी जर करत असाल, पण त्याचं त्याचा स्फोट काय व्हायला लागला आहे ते तुम्ही बघितलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा मला मी टाकलं की दलाल की इन्फ्लुएन्सर, आणि मॅक्झिमम लोकांनी त्याला दलाल म्हणून कमेंट केलं आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठे आहे असे आहे की बऱ्याच इन्फ्लुएन्सर लोकांनी म्हटले की दादा आमचं पोट चालतं आहे कधी कधी त्याच्यावर, कधी कधी अडचणी असल्या तर आम्हाला त्या गोष्टी कळत म्हणजे कराव्या लागतात, आमची पण काही इच्छा नाही आहे, आम्ही थोडीच सांगतो की तुम्ही इन्व्हेस्ट करा किंवा खेळा किंवा हे करा ते करा असं करा, आम्ही काही सांगत नाही. मी म्हणलं तुम्ही सांगत नाही आहे, पण काय होय तुम्ही ज्या पद्धतीनं प्रमोट करताना की म्हणजे घड्याळ दाखवणं, मोबाईल दाखवणं, कपडे दाखवणं, गाडी दाखवणं, हे पैसे घे दे, ह्या ज्या गोष्टी दाखवता ह्याच्यामुळे एखाद्याची इच्छा जागृत होत आहे की चला लोक मिळवायला लागलं तर आपण मिळवलं तर काय. माझी इच्छा एवढीच आहे की इन्फ्लुएन्सर लोकांनी या जाहिराती नका करू. तुम्हाला पोट चालवायचा याच्यासाठी का तुम्ही इंस्टाग्राम का तुम्ही पोट चालवायसाठी चालू केले का? व्हिडिओ का तुम्ही घर भरायसाठी चालू केले का? दुकानदारांची जाहिरात करा, त्यांच्याकडनं पैसे घ्या, कंपन्यांची जाहिरात करा, त्यांच्याकडनं पैसे घ्या. तुम्हाला जुगाराच्याच जाहिराती का करायच्या आहेत? तू बरं तुमच्यात जर जुगारच्या जाहिराती करता तर तुम्ही ठेवा ना कमेंट्स ऑन ऑन तुम्ही ऑफ का करताय? येऊ देत ना लोकांच्या पण खाली प्रतिक्रिया. ज्याची इच्छा होणार ना खेळायची त्याची इच्छा कमेंट वाचल्यानंतर ही पण होऊ दे ना की बाबा नाही बऱ्याच लोकांचं नुकसान झालं हे पण त्यांना कळू दे. काही लोकांचं काय होतं, सगळ्यांना माहीत आहे की हे चुकीचं आहे, याच्यातनं पैसे मिळणार नाही आहेत, पण काही लोक अडचणीत असल्यानंतर काय होतं, असे काहीतरी ॲप किंवा गेम बघितलं ना तर ते काय ना काहीतरी इकडं तिकडं गोळा करून आपले पैसे भरून ते गेम खेळायला कुठं तर पैसे मिळतील या भावनेतनं खेळायला जातात आणि आणि उधारी किंवा आणि जुगार किंवा आणि कर्ज करून बसतात. आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे शेवटचे पर्याय त्यांचं आयुष्य संपवणं, घर विकणं, बायकोच दागिने विकणं, ह्या गोष्टींपर्यंत येते. सो का मग आपण दोन पैशासाठी एखादी गोष्ट, आज लोक म्हणतात की तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही या गोष्टीला विरोध करताय. मी पहिल्यापासून गोष्ट, मी आज सुद्धा मी सुद्धा अडचणीत आहे, मला सुद्धा पैशांची गरज हाय आहेच, पण याचा अर्थ असं नाही की मी काही करेन. तुम्ही आता सोसायटी फर्निचरमध्ये जे काम करता म्हणजे सगळ्यांना घेऊन, तेव्हा तुम्ही सुद्धा त्या लोकांमध्ये मिक्स होऊन काम करताय?
करतोय की मी.
कुठल्याही प्रकारचं काम करताय?
काही त्याला काय लाजायचं काय, माझंच दुकान.
गाडी भरणे, डिस्पॅच सगळं.
बऱ्याचदा केल्यात, बऱ्याचदा गाड्या उतरल्या, लोटलोय मी कधी कधी.
बघा मित्रांनो, म्हणजे कामाला लाजायचं नाही, आपलं ते आपलं.
लाजाही नसते, माझा आहे ते. माझ्या माझ्या दुकानासाठी मला काय फरक पडत नाही, मी काही काम करू शकतो.
आता लोकांनी तुम्हाला इथपर्यंत आणलं आहे, म्हणजे आम्ही बघणारे लोक, तुमचे चाहते, तुमच्यावर प्रेम करणारे, त्या लोकांनी तुम्हाला ह्या स्टेजला आणले. त्या लोकांसाठी म्हणजे त्यांना काय सांगायचं आहे किंवा त्यांच्याबद्दल काय बोलायचं आहे किंवा त्यांचे आभार काय, अशा पद्धतीचं दोन शब्द लोकांसाठी.
लोकांना संदेश द्यायची काही गरज नाही, कारण लोकांनी मला इथंपर्यंत आणलं आहे.
हां.
सो ते कोणालाही उद्या इथंपर्यंत आणू शकतात. फक्त सांगणं एवढंच आहे की इथंपर्यंत आणलं आहे तर इथंपर्यंतच ठेवा, इथनं खाली मला यायचं नाही आहे, इथनं वर नाही गेलो तरी चालेल, पण ही जी माझी लेवल आहे या लेवलला मला राहायचं आहे.
<laughs>
मला आनंद आहे या या ह्याच्यात आल्यानंतर. आणि खूप लोकं भेटायला येतात, त्यांना एक सांगायचं आहे, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर भेटून तुम्ही मला दुसऱ्या कामासाठी पण वेळ दिला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की काही लोकांची तक्रार असते की आम्ही कमी बोलतो किंवा काय, पण ॲक्च्युली काय होतं आहे, गिऱ्हाईक असते, तर तुम्ही पण थोडं समजून घेतलं पाहिजे. बोलता बोलता तुम्ही थांबलं पाहिजे की बाबा ते कस्टमर चालू आहे किंवा ते बोलतायत कोणाशी, तर मध्येच येऊन असं बोलून लगेच हे नाही केलं पाहिजे. एक दोन पाच मिनटं थांबून तुम्ही आम्हाला समजून घ्या. आणि राहिला विषय कुठला, म्हणजे आता जसं आत्ता घडलं मगाशी की आता शूटिंग विटिंग एवढं सगळं चालू तर ती व्यक्ती डायरेक्ट कॅमेऱ्याच्या मध्ये आली, म्हणजे मध्ये कट बघून तुम्हाला कळेल ती गोष्ट, तिथं कट असेल तिथं. पण ते काय होतं ना की त्यांना लक्षात नाही येत की बाबा यांचं काहीतरी चालू आहे किंवा शूटिंग चालू आहे किंवा येऊन समोर थांबणं किंवा कस्टमरशी बोलतायत, लिंक तुटते. व्यापार आहे माझ्यासाठी, व्यापार हा माझ्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी आहे, मी नेहमी म्हणतोय. सो तुम्ही भेटायला आलात, मी तुम्हाला वेळ नक्की देणार आहे, पण थोडं तुम्हाला पण थांबलं पाहिजे. जर कोण नसेल माझ्यासमोर तर बिंदास येऊन टेबलला बसला तरी हरकत नाही.
धनंजय पवारांनी घेतलेला हा व्हिडिओ, हा पॉडकास्ट आणि हे काय म्हणतात त्याला, इंटरव्ह्यू, सो तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला आवडलं का? म्हणजे धनंजय पवार एक पॉडकास्टिंग करू शकतो का? धनंजय पवार एखादं पॉडकास्टिंग करू शकेल का? अजून बरेच प्रश्न होते माझ्या याच्यामध्ये, पण म्हटलं पहिलाच पॉडकास्ट एवढ्या हार्ड व्हायला नको.
धनंजय पवारचा इंटरव्ह्यू धनंजय पवारनं घेतला, हे बाप इंटरव्ह्यू झाला आहे. आणि मा खरंच माझ्या बी मनात हे असे प्रश्न वगैरे सगळे होते आणि मला बोलायचं होतं, पण याचं credit goes to Siddharth Dhawale, कारण त्यानं ही सिस्टीम सांगितली मला की आपण हे अशा पद्धतीचं इंटरव्ह्यू करू शकतो ज्याच्यामध्ये कुठं कट वगैरे दिसत नाहीत. पण मगाशी एक व्यक्ती मधीच आल्यामुळं जरा कट झाला एक, असो फार काय मोठं नुकसान झालं नाही, पण लिंक थोडीशी तुटली. बाकी लोकांच्या प्रेमामुळे इथंपर्यंत आहे, लोकांच्या प्रेमामुळंच आयुष्यभर असं राहायचं आहे. बाकी जाता जाता सोसायटी फर्निचरची जाहिरात, लग्नाचा सीझन सुरू झाला आहे. कॉट, गद्दी, कपाट, सोफा, डायनिंग काय पाहिजे तुम्हाला इथं येऊन घेऊ शकताय. बच्चन व्हरायटी, बच्चन रेट, नादखुळा गणपतीपुळा.
चला भेटू पुढच्या ह्याच्यात. रामकृष्ण हरी.